नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त असं पापलेट फ्राय रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता ही 5 पापलेट घेतली आहेत, ती स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्याला चवीपुरतं मीठ लावायचं आहे आणि कोकम रस लावायचा आहे. हे व्यवस्थित पापलेटला लावून 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं आहे पापलेट. आता आपल्याला पापलेट मच्छीला मसाले लावायचे आहेत, त्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. मसाल्याच्या चवीपुरतं जरासंच मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला टाकायचा आहे, लाल तिखट 1.5 चमचा टाकून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे मी मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला पापलेट मच्छीला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. हे आपण मच्छीला असं कट केला आहे, त्याच्यामध्ये पण मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व मच्छीला मसाला व्यवस्थित लावून घेते. आणि तुम्ही जर कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला पापलेट मच्छी फ्राय करायची आहे, त्यासाठी वरचं आपल्याला जे कोटिंग लागणार आहे ते तयार करून घेऊ. त्यासाठी मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1.5 चमचा रवा घेतलेला आहे. आणि कोटिंगच्या चवीपुरतंच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही आहे. मच्छीला लावून घेतलं आहे. आणि जर हे कोटिंगचं मिश्रण जर राहिलं तर तुम्ही नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या टायमाला मच्छी फ्राय करणार तेव्हा वापरू शकता. जराशी हळद टाकायची आहे, लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर पापलेट मच्छीला व्यवस्थित ते कोटिंग लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे.
पापलेट मच्छी आपल्याला आता फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी मी स्लो गॅसवरती पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता 4 ते 5 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झाल्याशिवाय मच्छी फ्राय करायला सोडायची नाही आहे तव्यामध्ये, नाहीतर ती तव्याला चिपकू शकते. आणि तेल असं पसरून घ्यायचं आहे तव्याला. तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून पापलेट फ्राय करायला तव्यामध्ये ठेवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि गॅस स्लो ठेवायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून पापलेट व्यवस्थित एका साईडने फ्राय करून घ्यायचं आहे. पापलेट मच्छीला 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि एका साईडने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनिटं त्याला फ्राय व्हायला द्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे वरती परतून घेतल्यावरती. मी दुसऱ्या साईडने परतून घेतली आहे पुन्हा आणि 1 ते 2 मिनिटांसाठी त्याला फ्राय करायला ठेवायचे आहे. हे बघा मस्त अशी आपली पापलेट मच्छी फ्राय बनवून तयार आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा पापलेट मच्छी फ्राय. पापलेट मच्छी फ्राय रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.